याच तीन तंत्रांचा वापर करून हजारो लोकांनी त्यांचं आयुष्य बदललंय. तुम्ही तुमचं बदलू शकता. आपण दिवसभरात अशी किती कामं करतो ज्यातून आपलं उत्पन्न शून्य होतं, याचा कधी आपण विचार केला का? उदाहरणार्थ स्क्रोलिंग, इंटरनेट सर्फिंग आणि अनेक अशा छोट्या छोट्या गोष्टी. आणि नंतर आपण रात्री झोपताना विचार करतो, यार वेळ तर जातो पण आयुष्य काय पुढे सरकत नाही यार. आता या प्रॉब्लेमवरती सोल्युशन काय? तर वेळेचं शिस्तबद्ध नियोजन. आणि रोज आपल्याला स्वतःला एक तास स्वतःसाठी गुंतवता आला पाहिजे.
हं, हं.
यामुळे तुमचं आयुष्य पुढे सरकू शकतं, पुढे जाऊ शकतं आणि बदलवू शकतं. दिवसभरामध्ये तुम्ही काय करू शकता यासाठी काही तंत्र आहेत. त्यातला एक आहे पोमोडोरो तंत्र, दुसरा आहे हायजनोवर मॅट्रिक्स, तिसरा आहे डीप वर्क. हे तुम्हाला तुमचं आयुष्य बदलवायला मदत करेल. त्यातलं मी तुम्हा तुम्हाला सांगतो पोमोडोरो तंत्र. हे एकदम सोपं आहे आणि तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये वापरू शकता. काय आहे पोमोडोरो तंत्रामध्ये? तुम्ही वीस ते पंचवीस मिनिटं एखादं काम करा, त्यानंतर पाच मिनिटाचा ब्रेक घ्या. त्यामध्ये तुमची प्रोडक्टिव्हिटी वाढते, मन आणि शरीर ताजंतवानं राहतं. म्हणजे आत्ताच्या माझ्या मी आयुष्यामध्ये काय करतोय, एखादं काम असेल ते करतोय, पाच मिनिटाचा ब्रेक घेतोय, त्यानंतर पुन्हा ते काम करतोय. त्यामुळे कामही पटापट होतंय. जो माझा अनुभव होतोय तो मी तुम्हाला सांगतोय. कमेंट करा टाइम, मी तुमच्या डीएम मध्ये लिंक पाठवेल गुगल ड्राईव्हची आणि सहभागी व्हा project zero to hero in hundred डेजच्या या आपल्या प्र दिवस दुसरा, वेळेचे व्यवस्थापन म्हणजेच हायशनोट मॅट्रिक्स, पोमोडोरो तंत्र आणि डीप वर्क. आणि